जसे कर्म तसा जन्म, कोणते कर्म केल्याने कोणता जन्म मिळतो बघा तुमचा पुढील जन्म कोणता होणार. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण हा मनुष्यवनीमध्ये जन्म घेतलेला आहे आणि तुम्हाला तर माहीतच असेल की या पृथ्वीतलावर जो जीव जन्माला आलेला आहे तो एक ना एक दिवस मरणार, त्याचा मृत्यू हा निश्चितच आहे. परंतु आपल्या सर्वांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्याला याआधी कोणता जन्म मिळालेला होता किंवा याआधी आपण कोण होतो असं सर्वांनाच वाटत असते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओतून अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की जे गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मानुसार garud puran हे सर्वश्रेष्ठ पुराण ग्रंथ आहे. या पुराणामध्ये श्रीकृष्णांनी प्रत्यक्ष आपल्या वाणीतून या पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी आहेत. त्यानुसारच आज आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला प्रश्न पडत असतो की आपण यापूर्वीच्या कोणत्या रूपात जन्म घेतला होता, तसेच यानंतरचा जन्म आपला कोणता आहे. तर या गरुड पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या कर्मानुसार आपले पुढील जन्म ठरत असतात. देव आपले कर्म ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे आपल्याला पुढील जन्म देत असतात. तर या जन्मामध्ये आपण खूप वाईट काम केले तर तो मनुष्य नरकात जातो हे निश्चितच. नरकात त्याला त्याच्या वाईट कर्माची शिक्षाही भोगावी लागते. परंतु त्याचे वाईट कर्म हे जास्त असेल तर नरकात शिक्षा भोगून सुद्धा त्याला दुसरा जन्म घेऊन त्या जन्मात त्या केलेल्या वाईट कामाची शिक्षा भोगावी लागते. जर आपले कर्म चांगले असेल तर आपण स्वर्गलोकात जातो व आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की विविध कीटकांचा जन्म हा आपल्या कोणत्या कर्म केल्यामुळे होतो, तसेच कोणते कर्म केल्यामुळे कोणता जन्म आपल्याला मिळतो, याबद्दलची सविस्तर माहिती या गरुड पुराणामध्ये सांगितलेली आहे. तुम्ही बघतच असाल की एखादं मूल जन्माला आले तर ते काहींच्या बाबतीत ते बाळ हे किन्नर जन्माला येतं किंवा ते कोणत्या तरी रोगाने त्रस्त असतं किंवा त्या मुलाला मलमूत्राची जागा नसते. याचे कारण विज्ञानामध्ये वेगळे सांगितलेले आहेत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरुड पुराणानुसार असे लहान मुलांच्या बाबतीत का होत असते याची माहिती जाणून घेऊया. गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे की बाळ जन्माला येते तेव्हा त्याला विविध प्रकारचे काही रोग असतील तर ते त्याच्या पूर्वजन्माच्या कर्माचे फळ असते, जे त्याला या जन्मामध्ये भोगावे लागणार असते. जेव्हा एखादा जीव आईच्या पोटामध्ये तयार होत असतो तेव्हा त्यांना त्यांच्या पूर्वजन्माचे सर्व स्मरण असते की त्याने कोणकोणते कर्म केलेले आहेत. यावर तो जीव देवाकडे एकच प्रार्थना करत असतो की तो या जन्मामध्ये सर्व सत्कर्म करेल, कोणत्याही प्रकारचे वाईट कामे करणार नाही व सतत भक्तीने देवाचे पूजन करेल. आईच्या पोटातून जेव्हा ते या पृथ्वीतलावर जन्म घेतो तेव्हा त्याला आपल्या पूर्वजन्माची सर्व स्मृती नष्ट होते, त्याला काही सुद्धा लक्षात राहत नाही आणि या जन्मात तो इतका मोहमायामध्ये बुडून जातो की त्याला देवाची आठवणच राहत नाही. आता आपण जाणून घेऊया की कासवाचा जन्म कोणते कर्म केल्यामुळे मिळतो.
तर जे लोक या जन्मामध्ये आपल्या आईबाबांना खूप त्रास देतात, त्यांच्यासोबत वाईट कृत्य करतात, अशा लोकांना कासवाचा जन्म होतो. कारण कासव हे दोनशे ते तीनशे वर्षे जगत असते, त्यामुळे या वाईट कामाची शिक्षा म्हणून त्याला हा जन्म दिला जातो. जर एखादा पुरुष या जन्मामध्ये स्त्रियासारखा वावरत असेल, त्यांच्यासारखे बोलणे चालणे करत असेल तर त्याला पुढील जन्म हा स्त्रियांचा मिळतो. या जन्मात एखादी व्यक्ती जनावरांना खूप त्रास देत असेल किंवा त्यांना मारत आहे, त्यांचे शिकार करत आहेत, अशा लोकांना पुढील जन्म हा जनावरांचा मिळतो. जो मनुष्य त्याच्या मृत्यूच्या वेळी देवाचे नामस्मरण करतो अशांना देव त्यांच्या मुक्तीचे मार्ग उघडे करत असतो. जे लोक आपल्या खऱ्या जिगरी मित्राची सर्वांच्या समोर अवहेलना करतात, त्यांना खूप त्रास देतात, त्यांचे मन दुखावेल अशी वर्तन करतात, अशा लोकांचा जन्म हा गाढवाचा मिळतो. जे लोक धर्माचे चेष्टा करत असतात, अपमान करत असतात व देवाला अपमान करत असतात, कोणत्याही प्रकारची भक्ती करत नसतात, अशा लोकांचा पुढील जन्म हा कुत्र्याचा असतो. दुसऱ्यांची निंदा करणाऱ्या लोकांना पुढील जन्म हा कीटकांचा मिळतो. जे लोक दुसऱ्यांना मूर्ख बनवून आपलेच खरे करतात त्यांचा जन्म हा घुबडामध्ये होतो. काही लोक शिव्या देत असतात, कोणत्याही प्रकारचे चांगले बोलणे त्यांच्या मुखातून निघत नसते, अशा लोकांना पुढील जन्म हा बकरीचा मिळतो. आपल्या प्रत्येक कर्मानुसार आपल्याला पुढील जन्म हा मिळत असतो. म्हणून आपले कर्म हे चांगले असणे खूप गरजेचे असते. आपल्या कर्मामध्ये भक्तिभाव असणे खूप गरजेचं असतो, ज्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच आपण अत्यंत भक्तिभावाने देवाची पूजा आराधना करत चला, नक्कीच तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होईल. जर तुम्ही वाईट कर्म केली तर त्याची शिक्षा म्हणून तुम्हाला नरकात शिक्षा भोगावीच लागणार, त्याचबरोबर ही शिक्षा पुढील जन्मात देखील भोगावी लागेल. अशा प्रकारे गरुड पुराणानुसार आपल्या कर्मानुसार आपल्याला पुढील जन्म हा कोणता मिळतो व तो कशा प्रकारे मिळतो व आपण केलेल्या वाईट कर्माचे फळ आपल्याला कसे व कोणत्या रूपात मिळते त्या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.